पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1. हत्तीचे पिल्ले किती वर्षे आईचे दूध पितात? हत्तीचे पिल्ले किती वर्षे आईचे दूध पितात? आपले पर्याय आहेत: 1 7 वर्षे, बी 2 वर्षे, सी 6 वर्षे, डी 5 वर्षे. तुमचे बरोबर उत्तर असेल डी 5 वर्षे. प्रश्न 2. भारतात थंडीची सुरुवात कोठून होते? भारतात थंडीची सुरुवात कोठून होते? आपले पर्याय आहेत: 1 Leh, B Mumbai, C Kashmir, D Kolkata. तुमचे बरोबर उत्तर असेल 1 लेह. प्रश्न 3. कोणते फळ पिकायला 2 वर्षे लागतात? कोणते फळ पिकायला 2 वर्षे लागतात? आपले पर्याय आहेत: 1 नारळ, बी केळी, सी आंबा, डी अननस. तुमचे बरोबर उत्तर असेल डी अननस. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4. तांदूळ उत्पादनात भारताचे जगात काय स्थान आहे? तांदूळ उत्पादनात भारताचे जगात काय स्थान आहे? आपले पर्याय आहेत: ए पहिला, बी दुसरा, सी चौथा, डी पाचवा. तुमचे बरोबर उत्तर असेल बी दुसरा. प्रश्न 5. पाकिस्तानात एकूण किती राज्ये आहेत? पाकिस्तानात एकूण किती राज्ये आहेत? आपले पर्याय आहेत: 1 2 राज्ये, बी 5 राज्ये, सी 8 राज्ये, डी 15 राज्ये. तुमचे बरोबर उत्तर असेल सी 8 राज्ये. प्रश्न 6. भारतातील शेतांना सिंचनाचे सर्वात महत्त्वाचे साधन कोणते आहे? भारतातील शेतांना सिंचनाचे सर्वात महत्त्वाचे साधन कोणते आहे? आपले पर्याय आहेत: 1 नदी, बी विहीर, सी कालवा, डी तलाव. तुमचे बरोबर उत्तर असेल सी कालवा. प्रश्न 7. पेप्सी कोणत्या देशाची कंपनी आहे? पेप्सी कोणत्या देशाची कंपनी आहे? आपले पर्याय आहेत: 1 Nepal, B Sri Lanka, C Bharat, D America.
तुमचे बरोबर उत्तर असेल डी अमेरिका. प्रश्न 8. कथ्थकली हे कोणत्या राज्यातील प्रसिद्ध नृत्य आहे? कथ्थकली हे कोणत्या राज्यातील प्रसिद्ध नृत्य आहे? आपले पर्याय आहेत A Kerala, B Manipur, C Tamil Nadu, D Andhra Pradesh. तुमचे बरोबर उत्तर असेल अ केरळ. प्रश्न 9. कोबीची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? कोबीची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए मधुमेह, बी लठ्ठपणा, सी पचन, डी वरील सर्व. तुमचे बरोबर उत्तर असेल डी वरील सर्व. प्रश्न 10. महेंद्रसिंग धोनी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? महेंद्रसिंग धोनी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आपले पर्याय आहेत A cricket, B football, C badminton, D kabaddi. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.